Back to another blog. सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आपण आज चाललोय, तुम्हाला समजलं असेल, आपण चाललो आज एकविरा. आत्ताच नुकताच चार ते पाच दिवसापूर्वी पालखी सोहळा झाला. आम्ही आज सगळी कॉलेजची पोरं निघलो एकविरेला. सो नक्की संपूर्ण ब्लॉग बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धुरका धुरका दिसतो बाई. सो चलो सरा गाडी बघतो आता पहिले. थोडीशी पुसाची गरज वाटते तिला. ना पार्किंगची गाडी काढायला लागेल मला. मला चाललं आता ओरियम मॉलला. तिथं सगळी आमची गँग थांबले. मेरे आत्यात मारता हूँ. कैसी अन्याय चालू है मेरे ऊपर, कैसा अन्याय चालू है. आणि रात्र झोपलो नाही मी, डोलं माझं असं एकदम झोप झोप होतं. चलो. त्या लाल पर्या, नुसत्या लाल पर्या. आम्हाला कंची परी भेटणार काय माहिती अजून नाही आला, पण आम्ही गाडी लावली इथं, तुम्ही बघू शकता. आणि माझा चेहराचा कसा आले गुप्पा गुप्पा करतो मला. बघा माझा चेहरा असा आले काहीतरी. बस आली आता आता पण पोरींची इको काय अजून आली नाही. तुम्ही बघू शकता इकांची महामंडळाची बस आया कशी आली काय कळलं नाही. का बस आहे बाल भरतील चालले बस. गाईज फायनल आम्हाला देव पावलेला आहे, पण इको लय फुल भरलेलं दिसतं बाई. अरे इको भलतीचे, अरे बाबा इको भलतीचे.
तो विनायक मारितला तो त्याचा असतो बघ तो.
लवकर बोल.
अरे प्लॅन कॅन्सल करा डबल आता ह्यो. झाला.
तुला
हे बघ व्हिडिओ कॉल लावता येताना का बघू दे.
यो मॅनेजमेंट आमचा अध्यक्ष बघा.
उतरला तोंड सारखं झालं यांचं सर्व, अजून इको नाही आले.
आहो झाले काय करता आता?
हाऊस कपली आहे.
थांब ना, मला बोलायचंय. आम्ही सात वाजता आलतो गाडीत उड्या मारत, ती गाडी अशी उडवत आलतो उडवत. ही बघ, ही बघा.
ही बघा, हिला बघा, हिला हिला बघा, हिला हिला बघा, हिला हिला.
गाईज हम पी रहे अभी कॉफी.
इथं असं मी विचारलं पाहिजे दोघांना.
बरोबर. मी नाही बोललो, मला नको.
तुला का कॉफी नको?
गरम गरम दूध पेलं बरं की आपल्या आता ऍसिडिटी झाली का मला.
कॉफी
त्याला त्याच्या कुठे तोंडाला लावतोय कॉफी.
लोक चालू करायला लागले आपल्या इथं बघायला.
त्यांच्या आल्या भांडणा. यो म्हणतो मी बसतो, तो म्हणतो मी बसतो. यो भाई अध्यक्ष आला आमचा मागा आया.
हा कासिम, कासिम
अध्यक्ष भाऊ हात करा
हात कर सर. ए घेतोय का?
होईल ना.
आम्ही दोघं आमच्या गाडीवर.
ते पण आले, ते पण आले व्हिडिओ मध्ये.
कोण? आम्ही भरपूर पुढे आलोय आणि आमची टीम अख्खी मागे राहिली. आता आम्ही पोचलोय खोपोलीला आणि समोरच आमच्या आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा
ठीक आहे, ठीक आहे. आणि ऐक ना, खोपोलीमध्ये महाराजांचा चौक, महाराजांचा चौक आहे ना, तिथं थांबलोय.
रवी भाई बघ फोनवर बोलतात त्यांच्याशी. ते हॉटेल आहे, त्यांना आहे माहीत नाही, जय hotel, Jain hotel. Wow, oh my god. अशा प्रकारे एस टी आलेली आहे. असा आपण गेलो असतो आता थांबत थांबत.
नंबर नाही ना?
ए काय आता सध्या काय असतं माहिती?
वाढणी गाडी येस ना.
इस्त्री वाला आता माझी इस्त्री गेली शर्टाची.
भैया बघ कॅमेरा का बघा ना.
पुरी बाकी काय तुझी साथ तुझी चंद्र चांदण्या मी का आणल्या मनाचा पाळणा करू बांधून घे जरा झुला डोळ्यात तूच साजनी
तो तो चार माणसाला घे तिकडे, चार चार माणसाला घे, चार माणसाला.
तुझ्या विना
गाडी बघा कशी गाडी लावली आम्ही इथं. आता इथनं पालतो आम्ही. सो फक्त नव्वद सारख्या लोकांचं मजा येतं बाई.
आताशी आले आम्ही, कवापाशी येऊन दर्शन झालं आमचा. यांचा आताशी काय टाइमपास नुसता झाला यांचा. जाया तवा टाइमपास. आधीच येताना आम्हाला सातचा टायमिंग दिलता ना, आम्हाला वाजला नऊ, आता वाजला बहुतेक बारा, तरी यांचा भेटणार अजून जोराला. चारा बरोबर ना, हे चारा
पालखीवाल्यांना नम्र विनंती, वर पायऱ्याला पालखी पाहिजे, रोडवर वाजवायचं नाही. पालखीवाले भाविकांना नम्र विनंती, वर पायऱ्याला बाबा रोडवर ट्रॅफिक करायची नाही. आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास झाला पाहिजे.
फोटोशूट झालेला इथं आता ना. आता आम्ही चाललोय वरती. त्या गाड्या आया आणि लोकांनी नुसतीच चुंबरी पडली आया. पोरींचा फोटोशूट झालेला आहे ना. आम्ही welcome the back. मी इथं बसलो आता, नाश्ता बघू शकतो तुम्ही कसं आहे आता जरा आमची
माऊली.
घेतो.
ए मग डबल माझी.
आम्ही आता जस्ट ट्रॅकिंग चालू केली आहे गाईज,
त्याला बोल मागं पुढे चालला.
तुम्ही पाहू शकता.
आणि गाईस आणि गाईस तुम्ही बघू शकता पाय एवढे ग- रंग असं लागतात पाय आमचे. चप्पल नाही घातली.
चांगली बायको भेटावी
मैंने बुटा घातले गाईज.
आणि आणि नवरा भेटावा म्हणून.
वाव,
हे करण
करण तुझा मित्र.
ते दोन ते दोन पालालं बघ.
अरे थांबा तुम्हाला दाखवतो गाईज, आमचे दोन पोरं सैनिक पळाले आहेत.
माकड गाडव गाडव.
हे तुम्ही पाहू शकता, हे दोन तेच.
सहा सहा गारवांची दोन गारवा पालाल्या पुरं.
हा हा ते हे दोघे तेच तुम्ही पाहू शकता. अरे बाबा, रस्ता अडवला यांचा. गाईज या घाबरले आहेत, बघू शकता तुम्ही.
घाबरले आहेत.
त्यांना लोटायला असतं पण थोडक्यासाठी त्या ब्रेव झाले. चला
ए, ये, यो बघा, तीन म्हशी म्हणतो गाडीवर.
बाबा एवढा उन्हाचा प्रभाव.
काकडे घ्या टाकलं मुसलमान.
आपली सोडली पाहिजे ना. पायऱ्या खोल.
पाय सोलतील वाटतं.
आणि घातल्यात पायऱ्यांची कामं चालू आहेत.
नाव. कुठून चाललंय? ये इथून जा. आपण पण जायचं, आपण पण जायचं का?
पटापटा मजा नाही मग. काटावरची आमच्याकडची
चांगले
गाडो मागे लागलेली बरं यांची.
राजा दिसत. ओ my God, पराबिराचो. ए त्या इथं माहिती आहे का कशी या होती, जांभल्या होती बाई. आम्ही आलो तिथं त्या इथं चढणी व.
साक्षी, साक्षी यांच्या कंगव्याचं गाईच काका तुटलंय. साक्षी कंगवा घे, साक्षी कंगवा घे तर.
दात काय चावून खाल्लं का?
मी बोलला कंगवा घे, साक्षी बोलते, आमच्या कंगव्याचं काका तुटलं पण.
भाई तुम्ही सॉक्स का घातलं? कारण सॉक्स का घातलं?
कुठं पाहिला असं होतं?
गाईज रस्त्याचं काम चालू आहे, सो आम्ही कसं उतरतो चाललो बघा तुम्ही उतरता. वाऊ
सानू,
मावशी ऑन the strike आहे.
खाली काटा रे हो.
सानू चल ड्रेस. सानू, सानू, मिशो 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 गाईज,
चला गाईज
स्वस्त में मस्त.
मिशो का माल है उधर.
समजे मे बी नाही समजा. अरे तिथं पाहिलं असतान का
खूप खूप लाजतायत पाय. आणि तोंड बघू शकता आमचा, तोंड बघू शकता.
खूप लास्ट पाय लास्ट.
अजून काही चढलोच नाही गाईज.
आई? <laughs> लास्ट
लास्ट नाही, अजून एक हे होईल.
कधी पण पावसा पावसा पण होईल.
करू लास्ट ला एंड मोक्यावर करू, एंड मोक्यावर करू.
नाही नाही पुढच्या पुढच्या ट्रिपला नाही, पुढच्या ट्रिपला टायमिंग काय सांगायचं ते चार ते द्यायचा तवा तो नऊला नाही ते.
तवा आठला येतील, आता आठला येतील.
<laughs>
गाईज, सकाळी आठ वाजता आम्हाला इको भेटलेली म्हणून आमचा प्लॅन सक्सेसफुल झाला. आता
अर्पिताच्या भरोश्यावर राहू नका.
तिथे खाली होती ना, यांना हातात आलं ते गावात नव्हतं.
चला गाईज फायनली आम्ही पोहोचतो आता.
वरती गेल्यावर करू आता.
हो चला, आम्ही पण दमलोय.
नाही तर स्टोरेज फुल आहे आधी स्टोरेज.
हो माणसाची बसताना कसा आमचा प्रवास होणार आहे कळलं म्हणा.
आम्ही ना बाबा माणसं मागं राहिली म्हणून बसलो. तीन मेंबर हरवली तर
ती अर्पिता कुठे ती सांगा पहिले मला.
गेली पुढं.
गेली पुढं, हे बाकीचे जे ते त्या घाललेले म्हशी चारा बघा मग.
पंढरपूर
काय रुमाल दिसून लागला आवाज देता आम्ही. आली अर्पिता, आली ती बघ.
तो
देवदर्शन झालं ना अजून तर एकच मॅडमची खरेदी सुरू.
मला आवडली ती.
तर काही मांजर, दुसरी मांजर
मांजर दाखवा. वाजा नाही पण ती
वाजत नाही त्याला आता विचारून रखून तुझा वापस कोणला घेतो?
विचारा.
हिला नको घेऊ, बाद झाले.
आम्हाला कोण घेऊ?
ते तुझा म्हणतोय मी.
तू तर का तू तर आपण
पाच मिनिटाला काय बसता नाही तर अशा अवस्था आमची. नुसती बसती असता, नुसती बसती. तर मामा म्हणतात एसी लावली म्हणतात, का बोलू मामाला त्या येऊन ओट्या घेतल्या सगळ्या इथं. काहीच. अरे आई साड्या घेतल्या पर्यंत पोहोचलोय गाईच आणि एकदाशी आम्हाला दर्शन होणार आईचा. आईचा रूप बघा. आईलो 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 आईलो
आता माझी घे, माझी घे पटकन पटकन.
मध्ये व्यस्त आहेत गाईच आणि बघू शकता कसे पाणी पितात सगळी. आमचं आता झालंय दर्शन आणि आम्ही आता निघालोय परतीच्या प्रवासाला. की असं कशी आली माझी अरे अम्मा,
घरी जा- ए यांना घरी जाऊन बरं विक्स लावून झोपा आता.
फिक्स लावा नाही तर फिक्स लावा.
पोर फुटलं पाया त्यांचं.
काय करायचंय आता?
आता काय करायचंय?
काय करायचं आता?
गाईज, आम्ही त्या निघालो घरच्या प्रवासाला आणि आमचा झालाय परतीचा प्रवास सुरू. अशा प्रकारे माझे सॉक्स पाण्यामध्ये माखलेले आहेत गाईज. भाई, काय आहे ना आपली बुटा?
आता नाही, पुढे वाट लागणार आहे.
आया आया आया.
हा इकडं आया आया.
मी दाम कमी केलाच.
बाई, कमीच करत असतो.
खरं बोलायची आता त्या पोरांना काय जमणार ना, पोरी धपाधप कमी करून घेता.
बार्गेनिंग मध्ये मी एक्सपर्ट.
ओ
कार दे कार. हे बघ, रश डबल घे.
सो गाईज, मी याच्यामध्ये घेतला होता, घरी जाऊन द्यायचं मम्मीला, सॉरी आईला. बघ काय डोळ्यामध्ये बघ लास्ट काल कालमच झाले, कारण की मी झोपलो ना रात्रभर. हेच का किती वाजता उठायचा, कसा काय त्या कारभार यांना यांच्यामुळे टाइमपास झाले आज प्रकारच.
What you mean टाइमपास नाही गाईज, कमी करत नव्हते मग करून कमी तर करूनच आहे ना.
तुमच्या
ती सांगतील ती प्राइस द्यायची.
नाही त्यांना मी बोल सकाळच्या सकाळच्या टाइमपास.
मग सकाळचा तर इकोला आपल्याला टाइम भेटला, त्याला आम्ही काय करू?
दोन इको कॅन्सल केले गाईज ना, शेवटीला आम्हाला गाडी काढायला लावली. ही मस्त मजा करत आली ना, आम्ही उन्हात उन्हात तापत आल्या.
ए या इथे आणि इकडे Thums Up, Thums Up Thums Up party guys.
यांची पार्टी चालू आहे बघा, तर तर चालू आहे पार्टी. पलिका या माणसाला हाऊस आहे गर्दीची, पोरींच्या पलिका हाऊस आहे या माणसाला गर्दीची.
भाई त्यांना जरासा भावदौल करून देतो सस्त्यान मस्त.
हा अरे ती इकडे आहे बघ ती एक्सप्रेस, तिला सांग.
रिक्षाला फोन करता आमच्या ओम साईनी सांगला होता.
तुला पंखा जेवून देतो.
आई वारा लागतं पंख्याला.
लागतं का रे वारा लागतं का?
लाकडी आहे का तो प्लास्टिक?
मस्त मस्त हवा कसं आहे रे बघ.
लय भारी जेवून टाका.
मना वारा घाल साक्षी, बघू कसं वाटतंय. वा मना फिरव ना, कसं लागतं फिरव. लागतं लागतं लागतं, जुरुक जुरुक
अरे फोन उचलला आईसला दिसेल पोऱ्या पोर आमची इकडे पंखा हवा. भाई ते ना.
जाची
स्लिप होत रे पाय माझा पाय. आधी तर तुला पण तू घाबरते का?
आली लर ना केली कर, पडला पाऊस ना चिखल. चल आता
हो हो, हे कोणतं डायलॉग?
तुम्हाला तुम्ही लहर करता काय करू मग?
अरे बापरे बापरे, लय दगड टोच लागले, कोणी काढले?
अरे ही चप्पल कुठे गेली?
आरपी, जर माझा दात पडला ना तर राग पडेल तुला. ए, काय कर?
गाइस में देख सकते हो तुम, दगडी वर बसला ना राजा दिस.
पायथ्याशी जायला आपल्याला पायथ्याशी जायलाच लागलं.
अरे बरोबर आहे, नको आहे, पायथ्याशी चला.
म्हणजे पडलं तर मला घेऊन जाशाल पहिलं. ए बुवा,
मला टाकला विकला लोक साईडला म्हणा.
अरे
आमचा बुवा दगडावर चढून.
अरे म्हणजे आरपी वापस मी रस्ता शोधलेला. चल पडते
अरे पण गाडीशी गेलो परत पायथ्याशी जायचं आम्हाला. उडी मार, मार, उडी मार, उडी मार.
दे सानियाला पण आता.
हो.
सानियाची व्हिडिओ काढायला पाहिजे.
आदित्य नावात टाकून गेला तो बघ, टाकता.
ए ए ए काशीम, तो सावकाश आहे, तो असं वागतोय.
पडली असती गाईच आणि मला पण पडली असती.
मागचे माझा ब्लॉग चालू आहे हो, तुम्ही नुसत्या मस्ती नका करू.
तू इथे इथले.
दिला होता जस्ट.
Bye bye.
आमचा प्रवास सुखाचा झालेला अजून झाला झाला आहे.
झाला आहे.
बहुतांश रस्त्याचं काम चालू आहे.
चालू आहे रस्ता, संपला नाही अजून. मंजिल
इकडं सॉक्सचा वाज घेऊन दमले गडी इथं. कुठे जायचे माहिती.
गाईज इथं गेले इथं. गाईज, या हर्षलच्या स्वच्छ वासाने गाडीत सगळ्यांचा जीव गुदमरायला लागलाय.
ए तुम्ही साव बिवून आणला होता, मग वाजवला नाही काय?
हा, तो नारायण नाही.
माप्रो जो दिखने वाला है गाइस.
गाईज, ये मेरे मांडी पे बैठ के
या म्हणजे मामा बघा गाइस. मामा हात करा काका, हात करा.
ब्लॉगर भाई.
ब्लॉगर भाई.
दबला मी.
गाइस हाथ करो. कैसा लग रहा है आपको सबको आज?
बस बढ़िया. गरम होतोय.
गरम भाई.
गावांना इथं घे. गाईज, हे बघा.
इथं ना पाच पाच चाला आता. चालत नाही पुढे इथनं. पाच पाच चाला ना, पाच पाच चाला.
मग तसंच पनवेलला आहे अकरा नंबरच्या बसने.
आम्ही इथं आलोय आता अं, पायथा मंदिर. मला माझी गाडी बघायला कशी येते आता.
हे करण नाही कुठे रे?
गाईज सोंगा बघा आमची गाईज.
दोघांमुळे जागा आणली होती.
पुढे लावतोय पुढे. ए मंदिर रिकामा झालाय गाईज. नवस भेटले काय लोकांचं कधी नाही. आता गाडी काढतोय मी माझी. सो खूप एक्सायटेड आहे. तुम्ही बघू शकता. पोराला पकडला लई बेकार पोराला. जाऊ तया मस्ती.
मंदिराची खूप छान व्यवस्था आहे. ॲक्च्युली मंदिर बंद आहे आता, पण पाचशे कारभार आहे. काय बांबू बांधल्याने पद्धतशीर कारभार. अं, इथे फवारे असतात पण सध्या ते बंद आहेत. शॉवर काम पच्चीस कारभार. हे बघा. नारायण. पहिनी जवळ
सगळे म्हणजे
काहीच दोन दोन एक्सप्रेस लागले इथं बघू शकता तुम्ही. त्या बाई पण आणलं एक्सप्रेस. ओ my God. किंवा पैक्यात आम्ही पोचलो आता नडाल मंदिरामध्ये. सगळी आम्ही पोचल्यावर जस्ट एकविराशी रिटर्न आल्यावर चारदा तोंड धुला मी, चारदा तोंडांका फरक न पडला. पाय तर लेच भासता माझं, उड्या मारायला लागतं.
काळा तो काळा दिसतो लागला.
हो ना, काला तर काय दिसतो मी. साईबाबा की चॅप्टर लोक बनाला खाली.
अरे भेंचोद लय गरम आहे.
मी त्यांचा फोटो कार होतो, त्याही काही डोकाच लावला मी या माणसाही मला ते करून आणलाय ना, माझं पाय भासता काहीच.
सगळ्यांना घे ना.
सगळ्यांना घेतला ना मग आता काय थ्री सिक्स्टी अँगल.
नाही ना घेत.
अरे त्या काय आहे तिकडे बा.
जुली के नीचे क्या है? दुल्हन के सालियो काले दुपट्टे वाली.
स्त्री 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 स्त्री
ए भाभी, बाबा नखरा बाईचा.
ही भाभी विटांच्या फॅक्टरी मधून आले.
नडालचे मंदिर बघा गाईज. चला तर फायनली आजचा दिवस अ, संपला आहे आणि आम्ही सुखरूपणे एकविरेवरून आलो सगळेच. तर नक्कीच अ, संपूर्ण ब्लॉग बघितला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आवडला असेल व्हिडिओ तर नक्कीच शेअर करा. चला तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय. आपण झोपतो.